नवी मुंबईतील खारघर परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली. खारघर परिसरातील उत्सव चौकाजवळ दोन दुचाकी स्वारांमध्ये ओव्हरटेक करण्यावरून वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की एका दुचाकीस्वारानं दुसऱ्या दुचाकीस्वार म्हणजेच शिवकुमार शर्मा याच्या डोक्यावर हेल्मेटनं वार केले. जखमी अवस्थेत शिवकुमार खारघर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवण्यासाठी गेला, परंतु तक्रार देत असतानाच तो बेशुद्ध पडला. यानंतर पोलिसांनी त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणानं परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेनंतर आरोपी फरार झाला होता. अनेक हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्याचं देखील यावेळी पाहायला मिळालं होतं. आमदार नितेश राणे असतील किंवा भाजप नेते किरीट सोमय्या यांनी या मुद्द्यावरती बोट ठेवलं होतं. या प्रकरणी मृत शिवकुमार शर्मा याला न्याय मिळवण्यासाठी तसेच आरोपीला शिक्षा करण्यासाठी अनेक आंदोलनं देखील केली गेली. या प्रकरणी नितेश राणे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
मी कुटुंबाला भेट देऊन आताच बाहेर आलेलो आहे. कुटुंबाच्या भावना समजून घेतलेल्या आहेत. काही सत्य जे काही त्यांच्यापर्यंत आहे, जी माहिती त्यांच्याकडे होती ती समजून घेतलेली आहे. तेवढी महाराष्ट्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आज इथे आलेलो आहे. आमचं सरकार हे हिंदुत्ववादी विचाराचं आहे. अशा कुठल्याही घटना कुठल्याही हिंदूवर अगर होत असतील तर ह्या सरकारमध्ये तरी खपवून घेणार नाही. त्याला कसं तिथून येत असताना जे काही व्हिडिओमध्ये दिसत आहे, हेल्मेटनी त्याच्यावर मार मा-, ठेचून ठेचून मारलं गेलं. तो पोलीस स्टेशनमध्ये गेला. पोलीस स्टेशनमध्ये पंधरा वीस मिनटं त्याची चर्चा झाली, बोलणं झालं, त्याच्यानंतर तो तिथे कोसळला. ही सगळी माहिती आता त्या दिवशी जसं तुम्हाला माहिती असेल की मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र तेव्हाच लिहिलेलं होतं की ह्याची उच्चस्तरीय चौकशी करा.
दरम्यान घटनेनंतर फरार आरोपी रेहान शेख याला देखील पोलिसांनी अटक केली आहे. आता या प्रकरणी आणखीन काय समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.